ओस्लो ही कोणत्या देशाची राजधानी आहे? ओस्लो ही कोणत्या देशाची राजधानी आहे? पर्याय आहे पर्याय ए सिंगापूर, बी नॉर्वे, सी फ्रान्स आणि डी जर्मनी. आणि बरोबर पर्याय आहे बी नॉर्वे. माद्रिद ही कोणत्या देशाची राजधानी आहे? माद्रिद ही कोणत्या देशाची राजधानी आहे? पर्याय ए चीन, बी स्पेन, सी जपान आणि डी इटली. बरोबर पर्याय आहे बी स्पेन. कोपेनहेगन ही कोणत्या देशाची राजधानी आहे? कोपेनहेगन ही कोणत्या देशाची राजधानी आहे? पर्याय ए इटली, बी इराण, सी डेन्मार्क आणि डी कॅनडा. आणि बरोबर पर्याय आहे सी डेन्मार्क. लिमा ही कोणत्या देशाची राजधानी आहे? लिमा ही कोणत्या देशाची राजधानी आहे? पर्याय आहे पर्याय ए पेरू, बी चीन, सी रशिया आणि डी जपान. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए पेरू. ब्राझिलिया ही कोणत्या देशाची राजधानी आहे? ब्राझिलिया ही कोणत्या देशाची राजधानी आहे? पर्याय ए उत्तर कोरिया, बी दक्षिण कोरिया, सी जपान आणि डी ब्राझील. आणि बरोबर पर्याय आहे डी ब्राझील. काराकास ही कोणत्या देशाची राजधानी आहे? काराकास ही कोणत्या देशाची राजधानी आहे? पर्याय ए व्हेनेझुएला, बी भूतान, सी तिबेट आणि डी चीन.
आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए व्हेनेझुएला. बोगाटा ही कोणत्या देशाची राजधानी आहे? बोगाटा ही कोणत्या देशाची राजधानी आहे? पर्याय आहे पर्याय ए दक्षिण आफ्रिका, बी कोलंबिया, सी इंग्लंड आणि डी ऑस्ट्रेलिया. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी कोलंबिया. खार्टून ही कोणत्या देशाची राजधानी आहे? खार्टून ही कोणत्या देशाची राजधानी आहे? पर्याय ए बांगलादेश, बी अफगाणिस्तान, सी सुदान आणि डी इराण. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी सुदान.